Amravati जिल्ह्यातील बडनेरा ते यवतमाळ महामार्ग आता जीवघेणा मार्ग बनला आहे. या महामार्गावर दर काही मीटरवर खोल खड्डे पडले असून वाहन चालकांचा जीव वाहन चालविताना अक्षरशः मुठीत येतो. बडनेरा ते शिंगणापूर या रस्त्यावर खड्ड्यांनी अक्षरशः रस्ता गायब झाला आहे. खड्डा चुकवण्याच्या प्रयत्नात रोजच अपघात घडत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मात्र नेहमीसारखी थातुरमातुर डागडुजी करत असल्याचा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रकाश मारोटकर यांनी केला. या भयानक परिस्थितीवर शिवसेनेने संताप व्यक्त केला असून दोन दिवसात खड्डे बुजवा नाहीतर रास्ता रोको आंदोलन सुरू करू असा इशारा प्रकाश मारोटकर यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदनाद्वारे दिला. निवेदनात अमरावती यवतमाळ महामार्गावरील बेंबळा पूल, धानोरा गुरव बस स्टॉप, माऊली चौक, धानोरा माऊली पेट्रोल पंप परिसरासह सगळीकडेच खड्ड्यांचे साम्राज्य असल्याचे म्हटले आहे.
जायची आम्ही कलेक्टरच्या कॅबिनेट लात मारून घुसतो. तुम्ही फालतूच्या गोष्टी नका सांगत जाऊ आम्हाला.
विचारलं नाही काय?
चहापेक्षा किटली गरम नका होत जाऊ. आम्ही काय पैसे मागायला आलो का तुमच्या ऑफिसले? कामं घेऊन आलो जनतेचे, आम्ही लोकप्रतिनिधी आहोत.
तुम्ही आज येऊन राहिले काय?
सर, सांगत जा जरा यांना.
नाही, त्यांनी तिथं विचारलं तर ठीक आहे, मी सांगतो.
आम्ही कामं घेऊन येतो ना सर. नेहमी येणारे लोक, आठवड्यातून एक दिवस तुमच्या कार्यालयात असतो आम्ही.